कॅश, दुसऱ्या ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा, माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, गडबड करू नका.
वर वर करा, वर कासले, कासले वर करा, हे वर करा, वर करा.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले
हा, चारशे पासष्ट बॅलन्स होते.
हे? अरे
ऐका ना, ते एन्काउंटर साठी, एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
कशासाठी? सावकाश, हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या.
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं.
बर,
जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय ईव्हीएम ला का कुणी केली
आणि माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा.
सावकाश सावकाश.
ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही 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 नाही,
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा.
अगदी
आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर,
बघा, तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
ती हजेरी तिथलीच आहे का? ईव्हीएमच्या काय होतं तुम्हाला?
हा, चुकीच्या पद्धतीने आलेत.